नमो बुद्धाय. आज देवगड या शहरात सम्राट कॉलनीमध्ये आज आपण आहोत. मी प्रवीणकुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमात. गुरांच्या कत्तलखान्याचं सुंदर अशा बुद्धविहारात झालेलं रूपांतर व ही किमया केली आहे सम्राटनगर येथील एकता महिला मंडळाच्या बौद्ध उपासिका व उपासक यांनी. जगाला युद्ध नाही तर बुद्ध हवा, प्राणीमात्रावर दया करून सर्वांवर मैत्रीपूर्ण जीवन जगा, हे बुद्धांचे विज्ञानवादी विचारातून देशाची समाजाची प्रगती होऊ शकते. याच विचाराने प्रेरित होऊन सम्राटनगर येथे बंद पडलेल्या गुरे कापण्याच्या कत्तलखाना महिलांनी ताब्यात घेऊन तेथील सफाई करून याचं रूपांतर सुंदर अशा विहारात केलं आहे. जवळपास 15 वर्षापासून एकता महिला मंडळाच्या उपासक उपासिका या विहारात सर्व महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करतात. तसेच समाजहिताचे सर्व कार्यक्रम घेऊन प्रत्येक रविवारी तेथे सामूहिक पंचशीलही ग्रहण करतात. आज लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून तेथील बौद्ध उपासक उपासिका यांनी समाजासाठी दिलेला अनमोल संदेश व त्यांच्या काही प्रतिक्रिया.
जय भीम, नमो बुद्धाय. मी अरुणा भिक्षू बोलते. सम्राट कॉलनीमध्ये एकता महिला मंडळ ग्रुप आमचा सतत 12 वर्षापासून या विहारामध्ये आम्ही त्रिशरण पंचशील ग्रहण करतो व सर्व कार्यक्रम आम्ही या विहारामध्ये सादर करतो.
नमो बुद्धाय, सर्वांना जय भीम. मी गंगा सागर अशोक भालेराव, सम्राट कॉलनी, देऊळगाव राजा. आम्ही या बुद्ध विहारामध्ये एकता महिला मंडळाच्या वतीने प्रत्येक महापुरुषांची जयंती साजरी करतो.
जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. सम्राट कॉलनी, मी सेवानिवृत्त ASI Ashok Sampat Bhalerao. सम्राट कॉलनीमध्ये आम्ही स्थायिक झाल्यापासून कमीत कमी 12 वर्ष झालेले आहेत. तेव्हापासून ह्या ठिकाणी पूर्वीचा कत्तलखाना होता. कत्तलखाना हा बाहेर गेल्यामुळे महिलांनी एकजूट करून एकता महिला मंडळ यांनी 2 टँकर पाणी आणून सर्व कत्तलखाना धुवून टाकलेला आहे. आणि तेव्हापासून सर्व या विहारासमोरची सर्व घाण वगैरे साफ करतात. आणि तेव्हापासून प्रत्येक महापुरुषांची तसेच त्यागमूर्ती रमाबाई, तसेच राष्ट्रमाता जिजाऊ, तसेच क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांची जयंती महिला माध्यमाच्या वतीने साजरी करतात. आणि प्रत्येक रविवारी महिला मंडळ या ठिकाणी त्रिशरण ग्रहण करतात. आणि त्यांच्या या अशा कार्यक्रमामुळे पुरुष वर्गसुद्धा विहारामध्ये ओढल्या गेलेला आहे. बस यापुढे सर्व सम्राट कॉलनीतील उपासक उपासिका यांनी सहभागी व्हावं आणि आम्हाला सुद्धा शासनानं सहकार्य करावं, हीच महिला मंडळाच्या वतीनं आणि उपासकाच्या वतीनं विनंती आहे.